रायगड मिररला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ताजे अपडेट.
नमस्कार, मी अमृता कदम. रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मावळ लोकसभा मतदारसंघात वाढत्या तापमानाबरोबर प्रचारही तापला. कर्जत तालुक्यातील बीड ग्रामस्थांनी विकास कामे न झाल्याने खासदार बारणे साहेबांना प्रश्न विचारून फुटला घाम. माजी आमदार साटम साहेबांनी मंजूर केलेली पाणी योजनाही अपुरी. खाणीच्या वाडीच्या रस्त्याचे 3.5 कोटीचे काम आपणच मंजूर केल्याचा साटम यांचा दावा, मात्र हा दावा खोटा असल्याचा जिल्हा परिषद सदस्य सुधाकर घारे यांचा घणाघात. माजी आमदार साटम मतदारांची दिशाभूल करत असल्याचे सुधाकर घारे यांचे म्हणणे.
निवडणूक आहे म्हणून मी सांगत नाही. निवडणूक झाल्यानंतर मी तुला सांगतो, गॅरंटीने सांगतो, मी 7 निवडणुका लढवल्या, ही 8वी निवडणूक आहे, 8वी निवडणूक आहे. निवडून आल्यानंतर 23 मेला निकाल लागल्यानंतर पुढच्या 15 दिवसात मी इथं येईन आणि 100% इथं येऊन या संदर्भामध्ये मी स्वतः पाठपुरावा करेन. आश्वासन देणारा कार्यकर्ता नाही. 25 वर्ष मी सामाजिक जीवनाशी जोडलेलो आहे आणि या परिसरामध्ये मी तुला सांगतो, साटम साहेब आमदार होते त्यावेळेस पहिल्यांदा पाणी पुरवठ्याच्या योजनेला
त्याच्यानंतर कामच झाले नाही, कामच झाले नाही अजिबात. साटम साहेबानंतर काहीच झालं नाही.
काही जर ऐकून घ्या, तुम्ही बोला, मी ऐकून तुमचं ऐकून घेतो, मी तुम्ही बोला, तुमचं ऐकून घेतो. मी तुम्हाला सांगतो, या 22.5 लाख मतदार आहे. 22.5 लाख मतदारामध्ये लोकसभेचा सदस्य सगळ्या विधानसभे गावापर्यंत पोहोचू शकत नाही, परंतु स्थानिक पातळीवरचा कोणी कार्यकर्ता असेल आणि त्यांनी जर समस्या सांगितली तर लोकप्रतिनिधी म्हणून तिथपर्यंत पोहोचू शकतो.
आता हे बघा, ही पाणी योजना आहे ना, त्या पाणी योजनेत रमेश लोधी माझ्याकडे नेहमी येतात, तर त्या बाबतीत ती विहीर खोल करून हे करावं म्हणून प्रयत्न केले. पाईपलाईनसाठी निधी मंजूर केला, कांबळे साहेबांची बैठक झाली. मी 5 वेळा अलिबागला गेलो. आता ते काम प्रगतीपथावर आहे, पण पाणी नाही आलं याची मला कल्पना आहे, पण पुढे पाणी आणण्याची जबाबदारी आपली आहे. शिवसेना भाजप दुसरी गोष्ट, हा रस्ता खराब आहे.
तुम्ही पण सांगा.
रस्त्याचा मी आमदार नाही म्हणून गप्पा नाही बसलो. मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर ताबडतोब पहिलं काम हे केलं असेल तर तिथपासून पुरा सर्वे त्या डोणेवाडीपर्यंत केला, कातकरीवाडीपर्यंत. आणि हा रस्ता इथून असा पूर्ण तुमचा टेंडर झालेला आहे. 3.5 कोटी रुपये मी मंजूर करून घेतलेले आहेत. आता फक्त निवडणूक आहे म्हणून ते टेंडर ओपन नाही झालं. ओपन झाल्यानंतर ताबडतोब काम सुरू होणार आहे. आणि आपल्या ग्रामस्थांनी चांगलं सहकार्य त्या कामामध्ये केलं. अनेक अडचणी मला आल्या तिथे की रस्त्याला जागाच नाही, आपलेच ग्रामस्थ आले, आपण लोक पुढाकार घेतला, त्या बॉन्ड पेपरवर सहाय्य केल्या सगळ्या शेतकऱ्यांनी. मला सांगितलं की ह्या जमिनी आम्ही आमच्या यांनी इच्छेने देतोय रस्त्यासाठी म्हणून. आणि तो जो रस्ता आहे तो आता यापासून सुचीवाडीपर्यंत तो रस्ता पूर्ण डांबरीकरण नव्याने आता होतोय आणि हे खोटं नाही आहे. तुम्ही ZPमध्ये जाऊन चौकशी करा. आदिवासी उपाययोजनेत तुमच्याच कामासाठी मी गेलो 11 फेब्रुवारीला, त्यावेळेस मला अटॅक आला आणि तिथून मला हॉस्पिटलला ॲडमिट केलं. नंतर रमेश रवी बरोबर होता काय, आणि त्या तुमच्या कामासाठीच गेलो होतो आणि त्याच दिवशी सेम डे 11 तारखेला तो निधी वर्ग करायचा होता, तो बरोबर 11 तारखेला निधी वर्ग झालेला आहे. मला अटॅक आला त्याच वेळेस त्या टेबलवर बसून मी चर्चा करत होतो अधिकाऱ्यांबरोबर.
तेव्हा ते
सगळं झालेलं आहे, फक्त मी आजारी हॉस्पिटलला ऑपरेशनसाठी नसतो गेलो ना, तेवढ्यात काम चालू पण झालं असतं. त्याच्यामुळे काय झालं, मध्ये मी 15-20 दिवस हॉस्पिटलला होतो, मला ते हालचाल पुढे करता आली नाही, फक्त निधी वर्ग केला.
गेली 30 वर्ष
पण त्यानंतर सुद्धा फोनवर मी कॉन्टॅक्टमध्ये होतो. वर्क ऑर्डर निघायची बाकी आहे, टेंडर झालं तर टेंडर ओपन होईल, फक्त आचारसंहितेमुळे ते थांबलंय. टेंडर भरून पण झाले. हां,
साहेब, पण गेली 30 वर्ष पाण्याचाच प्रश्न सॉल्व्ह होतोय आमचा.
एकच बेळगावात एकच समस्या आहे मोठी का पाणी, बाकी काहीच नाही.
आता मागे मीच केला, आता कमी पडलं, परत मी करतोय आणि माझा शब्द आहे, मी करणार.
तुमच्यावरती आम्ही विश्वास ठेवू शकतो कारण तुम्ही कामं केलेली आहेत,
आपण प्रचंड मताने बारणे साहेबांना
कामं केलेले
पण 30 वर्षात आपली सेनेची सत्ता असून काहीच झालं नाही.
निवडून आणा. ही निवडणूक देशाची आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी पंतप्रधान होणार आहेत. काय देश सबळ या ठिकाणी बनवायचा आहे.
नाही नाही बारणे साहेबांनी सांगितलं ना, भारत सरकारची योजना आहे, त्या योजनेच्या माध्यमातून हे पाण्याचा प्रश्न लवकर मिटेल आणि त्यांनी आपल्याला प्रॉमिस केलेलं.
हो, राष्ट्रीय
नाही नाही, याच्यावर निधी पण टाकला आहे, काम चालू आहे, काय असं नाही, अर्धवट काम राहिलेलं आहे.
पाण्याचं
पण आता सध्या सोल्युशन काय या वर्षासाठी तरी काय सोल्युशन आहे?
पाण्याचं पण निधी टाकला त्यांनी. म्हणून यांना काय सांगितलं, मी कुठं कामात कमी नाही पडत आहे, पाणी नाही, रस्ता नाही, काय नाही, आपण जबाबदारी घेऊन करू.
त्यांच्या डोक्यातच ते आयडिया नाही तर तर दुसरं, तुम्ही जर राजकीय प्रेशर आणला तर वलवण डॅमचं पाणी सोडू शकतात, हे झालेलं आहे सत्य, बरोबर?
ते आयडिया सांगून
हा, ते साहेब तुम्ही काहीतरी करा.
तेच होऊ शकतं, बरोबर ना साहेब?
वळवण डॅमचं थोडंसं पाणी सोडलं ना तर या डोऱ्यामध्ये सगळीकडे नदीचं पाणी राहील, लोकांचा पाण्याचा दुर्भिक्ष दूर होईल या भागात.
तुम्हाला माहिती असेल, ही गोष्ट. हा बघा साहेब, हा जो प्रश्न ना सॉल्व्ह होण्यासारखा 101% आम्ही त्याच्या टचमध्ये आहोत, बरोबर? तो पाण्याचा प्रश्न फक्त राजकीय प्रेशरमुळे थांबलेला आहे. तो जर प्रेशर केला तर 100% तो पाणी येऊ शकतो, बरोबर?
आपण एक संयुक्त मीटिंग लावू.
याच्या डॅमची तरतूद आहे. तुम्ही जर हे येत्या काही दिवसात केलं तर आम्हाला पाण्याचा प्रश्न
वरच्या लेवलला,
गोबी, आपण संयुक्त मीटिंग लावू.
सॉल्व्ह.
खासदार साहेब असतील, देवेंद्र साटम असतील, आपण या
आणि याच्यासाठी तुम्हाला काही जास्त गरज नाही, 4 ते 5 दिवसाचा प्रश्न आहे, पाणी येऊ शकतो. आणि तो पूर्वीपासून यायचा, आम्ही गावामध्ये लोकांची पण चर्चा केली, यायचा, फक्त राजकीय प्रेशरमुळे तो थांबलाय. राजकीय प्रेशर जर टाकला तर तो येऊ शकतो 100%.
तिथल्या काही स्थानिक लोकांनीच तो पाणी अडवलेलं वरती, जो पाणी येतो तो
कुणाचं राजकीय प्रेशर काय?
तुम्ही आता मावलमध्ये
नाही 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 नाही
नाही,
आम्ही, तुम्ही मावल
नाही नाही
आपण प्रेशर करून त्यांना आणू, आपण आणूया असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही नाही, राजकीय प्रेशर तुम्ही जर आणला तर तो सोडू शकणार,
आपण आणूया, आपलं प्रेशर, आपण गव्हर्नमेंटचा दबाव आणून त्यांना ते करायला लावू.
वलवण डॅमचं पाणी आणणे.
तुम्ही एकदा खासदार झालेत ना की सगळं मार्गी लागेल.
तर आम्हाला असं अपेक्षित आहे का तो पाणी येत्या 4 ते 5 दिवसामध्ये तो सुटावा प्रश्न आमचा, का तो पाणी खाली यावा.
बोलतो मी आज,
कारण तो अडवला जातो, तिथले बिल्डर लोक अडवतात आणि त्याची विल्हेवाट तिकडेच लावतात, तो इकडे येण्यासाठी म्हणजे येतच नाही आणि त्याची सोर्स आहे येण्याचा.
येतच नाही तो खाली, पोचतच नाही पाणी तो. जर तो तुम्ही हालचाल केली तर तो पाणी नक्कीच पोहोचेल.
मी बोलतो.
एप्रिल रोजी बारणे साहेब हे प्रचारासाठी बीड परिसरात गेले असता त्यांना ग्रामस्थांनी आमच्या परिसरात विकास कामे झाली नसल्याचे सांगून अनेक प्रश्न त्यांनी खासदार बारणे यांना विचारले. मात्र 23 मे नंतर 15 दिवसातच आपण इकडे लक्ष घालू, असे बारणे यांनी सांगूनही ग्रामस्थांचे समाधान झाले नाही. नंतर माजी आमदार देवेंद्र साटम हे ग्रामस्थांची समज घालताना म्हणाले की खाणीची वाडी बीड ग्रामपंचायतमधील रस्ता हा 3.5 कोटी रुपयांचा आपण मंजूर केला असून तो आचारसंहितेमुळे अडकला असल्याचे ते बोलत असल्याचे आपण व्हिडिओत पाहिले आहे. मात्र माजी आमदार साटम साहेब हे खोटे बोलत असून मतदारांची दिशाभूल करत आहेत. हे काम आमदार सुरेश लाड यांनी मंजूर केले असून त्यावर साटम यांनी दावा केला आहे तो मते मिळवण्यासाठीच, पण बीड वॉर्डमधील जनता सुज्ञ असून अशा खोटारड्यांना मत देणार नाहीत असा घणाघात सुधाकर घारे यांनी केला आहे.
दिनांक 15 एप्रिल 2019 रोजी आज आमच्या बीड जिल्हा परिषद वॉर्डमध्ये सन्माननीय खासदार साहेबांचा प्रचार दौरा होता. प्रचार दौरा करत असताना ते बीड ग्रामपंचायतीमध्ये फिरत होते. बीड ग्रामपंचायतीमध्ये बीड या गावी ते गेले आणि तिथे तेथील तरुणांनी त्यांना विचारणा केली, साहेब 5 वर्षात तुम्ही पहिल्यांदाच आमच्याकडे आलात आणि ह्या 5 वर्षामध्ये तुमचं आमच्या बीड ग्रामपंचायतीमध्ये एकसुद्धा काम नाही, तुमचं आमच्याशी कुठल्याही प्रकारचं कॉन्टॅक्ट नाही, परत तुम्ही 5 वर्षानंतर आज आमच्याकडे मत मागण्यासाठी आलात. आणि त्यांनी त्यांना उलटी सुलटी सारवासारवीचे उत्तर देण्याचा प्रयत्न केला. मध्येच माजी आमदार देवेंद्र साटम साहेबांनी त्यांना काहीतरी चुकीची, ग्रामस्थांना काहीतरी चुकीची माहिती देण्याचा प्रयत्न केला की बाबा इथे होत असलेला रस्ता जो खाण्याच्या वाडीचा रस्ता आहे तो मोहिलीपासून चोचीच्या वाडीपर्यंत जो रस्ता होणार आहे तो रस्त्याचा पाठपुरावा मी करत आहे आणि माझ्यामुळे तो रस्ता होत आहे. पण देवेंद्र साटम साहेबांनी ही त्यांना चुकीची माहिती दिलेली आहे. कारण का हा रस्ता सन्माननीय आदरणीय आमदार साहेब लाड साहेब यांनी या रस्त्याची पूर्ण पाठपुरावा केलेला आहे आणि सुरुवातीला आमदार साहेबांनी त्याचं मागणीपत्र शासनाला दिलेलं मागणीपत्रसुद्धा माझ्याकडे आहे. मागणीपत्र झाल्यानंतर त्याला त्या कामाला मंजुरी मिळाली. मंजुरी मिळाल्यानंतर त्याचं पूर्ण एस्टिमेट तयार केलेलं सुद्धा माझ्याकडे आहे. एस्टिमेट झाल्यानंतर त्या कामाची संपूर्ण TS करून त्याची प्रशासकीय मान्यतासुद्धा आमच्याकडे आहे. प्रशासकीय मान्यता होऊन त्या कामाचं टेंडर झालेलं आहे. टेंडर होऊन त्या आचारसंहितेमुळे त्याचं टेंडर ओपन झालेलं नाही. परंतु आदरणीय साटम साहेबांनी ग्रामस्थांना चुकीची माहिती देऊन ग्रामस्थांची फसवणूक करून मताच्या राजकारणासाठी खोटी माहिती देत आहेत. साटम साहेबांनी आम्हाला सांगावं की ह्या कामासाठी आपण काय प्रयत्न केलेत, या कामामध्ये आपण कुठल्या प्रकारचा हातभार लावलेला आहे, या कामामध्ये तुम्ही कुठल्या अधिकाऱ्याला भेटला, तर हे काम 3.5 कोटी रुपये मी या कामासाठी मंजूर करून घेतलेले आहेत. पण ही चुकीची माहिती साटम साहेबांनी दिलेली आहे. कारण का ह्या कामाला मंजुरीच 3 कोटीची मिळालेली होती आणि मंजुरी मिळाल्यानंतर त्याचा TS 2 कोटी 90 लाखाचा झालेला आहे. याची प्रशासकीय मान्यता 2 कोटी 90 लाखाची झाली. मग साटम साहेबांना यामधलं काही माहिती नसताना खोटं सांगून खोटं बोलून आपलं पोळी भाजण्याचा ते प्रयत्न करत आहेत. आणि असंच बोलत असताना मध्येच ते बोलले, गावामध्ये वॉटर स्कीमचं जी दुरुस्ती चालली ते दुरुस्तीचं कामसुद्धा मी करत आहे, परंतु ते काम 14 आयुक्तामधून ग्रामपंचायतीमधून ते काम होत आहे. 14 आयुक्त हा जिल्हा परिषदेचा निधी असतो. मग साटम साहेब जिल्हा परिषद सदस्य आहेत का ग्रामपंचायतचे सरपंच आहेत मला माहिती नाही, परंतु साटम साहेब कुठले जे दुसऱ्यांनी केले कामं हे आम्ही केले असं दाखवून ते जे पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहेत हे संपूर्ण चुकीचं आहे. साटम साहेब आणि खासदार साहेब आमच्या लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे. आमच्या परिसरामध्ये माझ्या जिल्हा परिषदेच्या वॉर्डमध्ये खासदार साहेबांचा तमनाथ गाव सोडलं तर कुठल्याच गावामध्ये एक रुपयाचा सुद्धा निधी आलेला नाही, कुठल्याच गावामध्ये कुठल्या प्रकारचं काम झालेलं नाही. माझ्या जिल्हा परिषदेच्या वेळेस बीडमधील भवानी मातेच्या मंदिरासमोर खासदार साहेबांनी नारळ फोडले आणि तिथे सामाजिक सभागृह बांधून देण्याचं कबूल केलं, परंतु आज त्या जिल्हा परिषदला 2.5 वर्ष होऊन गेले, परंतु सामाजिक सभागृह झालेलं नाही. तर मी साटम साहेबांना सांगू इच्छितो की बाबा या प्रकारे अशा प्रकारे खोट्या भूलथापा करून भूलथापा मारून लोकांना मतं मिळवण्याचा प्रयत्न करू नका. आमची बीड ग्रामपंचायतीमधील जनता सुज्ञ आहे, ते तुमच्या भूलथापांना कधीही बळी पडणार नाही आणि तुम्हाला खोट्या खोटारड्या लोकांना कधीच मतदान करणार नाही.
वाढत्या उन्हामुळे प्रचारही तापला असून आता मतदार काय भूमिका घेतात याकडे कर्जतकरांचे लक्ष लागून राहिले आहे. Bureau report, Raigad Mirror, Karjat.